बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
नमस्कार. सुमनसूत फाउंडेशन आयोजित काव्यदिंडी उपक्रम 2025 मध्ये सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत आहे. या उपक्रमामध्ये वारी पंढरीची वारी कवितेची सादर करून ज्यांनी ही पंढरीची काव्यदिंडी माझ्याकडे सुपूर्द केली आहे त्या आहेत आदरणीय कवयित्री सौ निशाताई दळवी, खोपोली. ही काव्य वीणा घेऊन मी माझे स्वलिखित काव्य सादर करत आहे. मी सौ जयश्री दयानंद पोळ, खोपोली, जिल्हा रायगड. वर्षा मागून वर्षे सरली, वाटे करावे वारी. वर्षा मागून वर्षे सरली, वाटे करावे वारी. हे विठुराया घरकामाची संपत नाही फेरी, संपत नाही फेरी. तेच कामन तशीच तंद्री, चुकली नाही कधी. पण तुझे नाम तुझी आठवण असते माझ्या मनी. दिंडीत यावे पायी चालत, डोक्यावरती तुळस. दिंडीत यावे पायी चालत, डोईवरती तुळस. गर्दीतल्या तुझ्या मंदिरा गाठावा मी कळस, गाठावा मी कळस. वाळवंटी घ्यावी हाती, टाळची पळ्यांची माळ. तुझे अभंगन तुझेच नाम गात रहावे रसाळ, गात रहावे रसाळ. संसार मज सुटेना आता, तुझे नाम राहो चित्ती. आशीर्वाद पाठीशी असावे, उरोन कशाची भीती, उरोन कशाची भीती. एकादशी मी आषाढाची, तुझा नि माझा लळा. एकादशी मी आषाढाची, तुझा नि माझा लळा. जाणवू दे माझ्या ध्यानी, तू माझा विठू सावळा, तू माझा विठू सावळा. वर्षा मागून वर्षे सरली, वाटे करावे वारी. हे विठुराया घर कामाची, संपत नाही फेरी, संपत नाही फेरी. पंढरीची ही काव्यवीणा मी पुढे सौ शीतल अहेर यांच्याकडे सुपूर्द करत आहे.